कपिल शर्माचा The Great Indian Kapil Sharma Show हा शो नेहमीच चर्चेत असतो. चाहत्यांना हा शो खूप आवडतो. पण शोमधील कपिल शर्माच्या एका चुकीमुळे तो अडचणीत आला आहे. कपिलच्या शोमध्ये मुंबईचा बॉम्बे असा उल्लेख केला जात होता. यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने यावर आक्षेप घेतला आहे. मनसेचे म्हणणे आहे की कपिलच्या शोमध्ये शहराचे नाव चुकीचे घेतले गेले आहे आणि ते लवकरात लवकर सुधारण्यात यावे. मनसे नेते अमेय खोपकर म्हणतात की मुंबईला आदर दिला पाहिजे आणि तिचे योग्य नाव बॉलिवूड आणि इतर ठिकाणी घेतले पाहिजे. कपिलच्या शोमध्ये हे नाव अनेक वेळा चुकीचे घेतले गेले आहे. त्यांनी एक्सवर याबद्दल एक पोस्ट लिहिली आहे. raj thackeray यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना गेल्या काही दिवसांपासून सतत चर्चेत आहे. एक्सवर केलेल्या पोस्टमध्ये मनसे नेते अमेय खोपकर म्हणाले, या शहराला मुंबई म्हणतात. कपिल शर्माचा शो आम्ही बऱ्याच काळापासून पाहत आहोत आणि हा नवीन सीझन सुरू होण्यापूर्वीही शहराला नेहमीच बॉम्बे किंवा मुंबई असे म्हणतात. आम्ही त्याला विरोध करतो. हा आक्षेप नाही तर राग आहे. या शहराला मुंबई म्हणतात. जर तुम्ही इतर शहरांना त्यांच्या योग्य नावांनी जसे की चेन्नई, बेंगलुरू आणि कोलकाता म्हणू शकतात, तर तुम्ही आमच्या शहराचा अपमान का करत आहात? ते पुढे म्हणाले, तुम्ही इतक्या वर्षांपासून मुंबईत काम करत आहात. मुंबई तुमची कर्मभूमी आहे. मुंबईच्या लोकांना तुम्ही आवडता आणि तुमचा शो पाहतात. मुंबई आमच्या हृदयात आहे. या शहराचा अपमान करू नका. मुंबईतील लोकांचा अपमान करू नका. मी कपिल शर्माला इशारा देत आहे, असे खोपकर शेवटी म्हणाले.
सतत आम्ही टपिल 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 केलं तर ठेवावं, आमच्या शहराचं नाव मुंबई आहे, बॉम्बे नाही.
मी तुम्हाला विनंती करतो की जर हे चुकून घडले असेल तर चूक सुधारा. तुमच्या शोमध्ये जो कोणी येईल, मग तो सेलिब्रिटी असो किंवा अँकर आणि कलाकार, त्यांना आधी सांगा की त्यांनी मुंबईला बॉम्बे किंवा मुंबई म्हणू नये. त्यांना मुंबई म्हणावे लागेल. जर असे झाले नाही तर मनसे आंदोलन सुरू करेल. दरम्यान मनसेच्या या भूमिकेवर तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.